आता आपण नाशिकच्या रामकुंड परिसरात उभे आहोत. इथे तुम्ही बघू शकता, इथल्या वातावरणात संपूर्ण भक्तिमय झाले आहे. आज गोदावरी जन्मोत्सवानिमित्त नाशिकच्या या रामकुंडावर महागोदा आरतीचे विशेष आयोजन केले आहे. यात विशेष म्हणजे जवळपास 1500 श्रद्धालू महिला या एक साथ महागोदा आरती करणार आहे, गोदावरीची आरती करणार आहे. जर तुम्ही इथे बघू शकता, प्रशासनाने चोख बंदोबस्त केला आहे. सगळे पोलीस अधिकारी इथे तैनात आहे. त्यात नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी बॅरिगेट्स लावण्यात आले आहे. संपूर्ण नाशिककर या कार्यक्रमासाठी इथे उपस्थित झालेले आहे. गीतांजली थोरात, नाशिक.
गंगा महोत्सव आज नाशिक येथे करण्यात आलेला आहे आणि गंगेचं उगमस्थान जे त्र्यंबकेश्वरमधून झालेलं असून प्रभू श्री रामचंद्रांच्या पदपावर स्पर्शाने नाशिकमधून गंगा वाहत जाऊन ती बंगालच्या समुद्राला मिळते. आणि आज गोदावरी, आज जो गोदावरीचा जो काही गोदा प्रकट दिन साजरा करण्यात आला, गोदा जन्मोत्सव साजरा करण्यात आला, ज्या भक्तिभावाने साजरा करण्यात आला, त्या सर्व भाविकांचे आम्ही आदिनाथ संप्रदायाच्या वतीने हार्दिक स्वागत करतो. आणि गोदावरी पवित्र आणि प्रदूषणमुक्त कशी राहील याची पण आपण सर्वांनी आणि प्रशासनाला सहकार्य करून गोदावरी प्रदूषणमुक्त आणि स्वच्छ कशी राहील याची पण आपण नोंद घ्यावी. आणि एक प्रकारे कुंभाचं एक पर्व या गोदा प्राकट्य दिनाच्या दिवशी बघायला मिळालं, तरी या समस्त भारतवासियांना आज गोदावरी प्राकट्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.